भारतीय जनता पार्टी sindhudurg आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांच्या वतीनं सिंधुरत्न जॉब फेअर 2024चं आयोजन sawantwadiत करण्यात आलं. एकूणच हे आयोजन विशाल परब आणि एकूणच सर्व मित्रमंडळी भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं करण्यात आलं, परंतु खऱ्या अर्थानं त्यांना साथ लाभली ती युवा हबची. युवा हबचे संचालक किरणजी आपल्याबरोबर आहेत. किरणजी, कशा पद्धतीचं आपण नियोजन करू शकलो, काय सांगाल?
ॲक्च्युली खरं जर पाहायला गेलं तर विशालजी परब सर हे गेल्या एक वर्षापासून आमच्या फॉलोअपमध्ये होते आणि त्यांना एक योग्य वेळ आणि योग्य टाईम, योग्य सिच्युएशन आणि योग्य दिवस हवा होता. त्यांचं ज्यावेळेस आम्ही मत बघितलं त्यावेळेस त्यांना त्यांचं मोटिवेशन बघितलं की sindhudurg आणि रत्नागिरी हे दोन जिल्हे एकत्र आहे आणि यातला तरुण आणि तरुणी ॲक्च्युली नोकरीसाठी इकडे तिकडे भरकटत असतात आणि त्याच्यामध्ये बऱ्याच मुलामुलींची फायनान्शियली हानी होती किंवा त्यांना प्रॉपर जॉब मिळत नाही आहे. तर परब साहेबांचं, विशालजी परब साहेबांची एकच तळमळ होती की या मुलांना आपल्याला काहीतरी एक व्यासपीठ करून द्यायचं आहे. म्हणून त्यांनी सिंधुरत्न जॉब फेअर 2023 हा sawantwadiमध्ये भरवण्याचा निर्णय घेतला. आम्ही एक दोन महिने अगोदर आम्ही पूर्ण sawantwadi आणि sindhudurg सर्वे केला. आम्हाला एक खात्री होती की एवढी मुलं येतील का कोकणामध्ये, खरंच मुलांना जॉबची गरज आहे का. पण ज्यावेळेस आम्ही सर्वे केला आणि एक महिना अगोदर QR code launch केला आणि वेबसाईट लॉन्च केली तर त्यामध्ये मुलामुलींची जास्त करून नावनोंदणी झाली आणि हायेस्ट 10,000 प्लस मुलामुलींनी याच्यामध्ये नावनोंदणी केली. आणि मग त्यानंतर समजलं की खरंच मुलांना एक प्लॅटफॉर्म देण्याची गरज आहे. आणि मग परत दुसरा एक सर्वे केला की इकडचा मुलगा जास्त करून कुठे जायला इच्छुक असतो. तर नॉर्मली कोकणातला जो मुलगा असतो किंवा तरुण तरुणी असते, गोवा त्यांना जवळ आहे, नवी मुंबई जवळ आहे, नंतर ते पुण्यासाठी रेफर करतात. पण आता काय झालं, IT क्षेत्र जास्त करून पुण्यामध्ये आहे, फार्मास्युटिकल कंपनी गोव्यामध्ये आहे. मग आम्ही या सगळ्यांची सांगड घालून हा सिंधुरत्न जॉब फेअर 2023 विशालजी परब यांच्या माध्यमातून हा जो काही आयोजित केला, तर तुम्ही सकाळपासून बघताय सकाळी 6:30ला मुलं इथे आलेले, म्हणजे याची तीव्रता कळते की मुलांना जॉबची किती गरज आहे. 6:30ला मुलं आली आणि अक्षरशः 3-3 4-4 वाजेपर्यंत इथे बसलेली वाट बघत. आणि डेफिनेटली आम्ही प्रत्येक मुलाचं इंटरव्ह्यू सेशन पूर्ण केलं. आज आपल्याकडे नवी मुंबई असेल, गोवा असेल, पुणे असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, इथले कंपन्यांचे प्रतिनिधी आपल्याकडे आलेले. आणि एक रत्नागिरी किंवा sindhudurgमध्ये येऊन जॉब फेअर करणं ॲक्च्युली खरं तर पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील पब्लिक, भारतातील लोकं sindhudurgलाही निसर्ग म्हणजे पर्यटन जिल्हा म्हणून ओळखतात. मुलं याच्या टीमचं एक हे झालं की आमची पर्यटनची ट्रिप पण होईल आणि आपण तिथल्या मुलांना एंटरटेन करू, तिथल्या मुलांना रिक्रूट करू. आणि आज 10,000 प्लस मुलांनी नावनोंदणी केली. सकाळपासून आपण बघतोय कमीत कमी आज 7,500-8,000 मुला मुलींचं आपण इंटरव्ह्यू सेशन फेस केलं. आता थोडक्यात किती मुलांचं सिलेक्शन झालं, किती मुलं शॉर्ट लिस्टेड झाले, त्यातल्या किती मुलांना आपण job letter, job card issue केलं, याचा अहवाल येणार आहे. तो अहवाल आम्ही डेफिनेटली तुम्हाला देणारच आहोत. आणि विशेष म्हणजे विशालजी परब साहेबांनी एक याच्यामध्ये एक खूप छान कॉन्सेप्ट मांडले की बाबा जे मुलांचं सिलेक्शन होणार नाही त्यांच्यासाठी काय, तर मग त्यांनी हां त्याच्यामध्ये आम्ही जॉब कार्ड ही एक नवीन कॉन्सेप्ट आहे.
तुमचं काय नाव घेतलेलं का?
तर अशा प्रकारचं हे जॉब कार्ड आहे. त्या मुलाला जर सिलेक्शन झालं नसेल त्या मुलाने हे जॉब कार्ड अप्लाय करायचं आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे त्याला पत्र जातं आणि त्या पत्रामध्ये एक असं ATM कार्डसारखं जॉब कार्ड आहे.
आत्माराम कोकणकर,
आता हे जॉब कार्ड काय आहे की त्या मुलाने कार्ड ॲक्टिव्ह करायचं आणि ॲक्टिव्ह केल्यानंतर त्याला गुगल एक लिंक येते, ते गुगल लिंक आल्यानंतर त्याला गुगल फॉर्म फिलअप करायचा त्याच्या एज्युकेशननुसार आणि दर मंडेला पुढील 6 महिन्यासाठी विशालजी परब साहेब असतील किंवा सिंधुरत्न जॉब फेअरच्या माध्यमातून त्याला 5 कंपनीचे मॅसेज आपण पाठवणार आहे.
गंगाराम सावंत, ओंकार कोचेकर, महेश काटे, रोशनी पासरकर, रोशनी परसेकर,
म्हणजे त्या मुलांना एक वे मिळतो की बाबा मला दर आठवड्याला 5 कंपनीचे ओपनिंग येणार आहे, मी ते चॉईस करायच्या, HRला कॉल करायचं, तिथे जायचं आणि जाताना त्याला ही job card as a reference म्हणून भेटणार, फर्स्ट प्रायोरिटी म्हणून रेफरन्स म्हणून दाखवायचं आहे.
ओंकार संदेशरणे,
म्हणजे थोडक्यात कंपनीत जाण्यासाठी त्याला हे जॉब कार्ड हे गेट पास आहे.
पुरुषोत्तम मालवणकर,
तर अशा प्रकारे हा भव्य दिव्य माझ्यामते sindhudurg जिल्ह्यातील सगळ्यात मोठा, सगळ्यात भव्य दिव्य आणि विशेष म्हणजे हा ब्लेसिंग जॉब फेअर झाला आहे.
जयराम गावडे, विवेक पाटील,
कारण काही मुला मुलींच्या ज्यावेळेस आम्ही ऑफर लेटर वाटले, मॅमच्या हस्ते वाटले किंवा सरांच्या हस्ते वाटले, तर त्यांच्या डोळ्यात नकळत आनंद अश्रू येत होते की 6-6 महिने झाले, 2-2 वर्ष झाले, नोकऱ्या नाही आहे, आम्हाला जॉब मिळत नाही आहे आणि आज त्यांच्या गावात येऊन कंपनी त्यांना त्यांच्या हातामध्ये ऑफर लेटर देते.
प्रसाद धुरी, मयुरेश रेडीकर,
म्हणजे याच्यासारखा म्हणजे आनंदाचा क्षण मी सांगू शकत नाही.
स्वप्नील होसमानी,
डेफिनेटली मी सॅल्यूट करतो विशालजी परब साहेब आणि त्यांच्या मिसेस. डेफिनेटली त्यांनी खूप मोठं काम आज केलेलं आहे.
आराध्या खेडेकर.
निश्चित किरणजी, खरं तर आम्ही देखील आपला सहवास जो आहे तो कालपासून अनुभवतोय. अतिशय सुंदर नियोजन जे आहे ते एकूणच या जॉब फेअरच्या निमित्तानं युवा हबचं आणि अर्थातच विशाल परब, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि भारतीय जनता पार्टी sindhudurg रत्नागिरी यांचं सुंदर नियोजन या निमित्तानं समोर आलंय.
ज्यांना ऑफर लेटर मिळाले त्यांनी 2 मिनिट थांबायचं आहे. आशिष मराठे,
साईनाथ गावकर, kokanshahi, Sawantwadi.
Ankush Kadale.